नमस्कार. उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे लवकरच एकत्र येणार, ठाकरे कुटुंब लवकरच आपल्याला परत एकत्र दिसणार, अशा विविध बातम्या जवळपास महिन्याभरापासून आपण विविध माध्यमांमध्ये ऐकतोय. दोन्ही हाताने टाळी वाजलेली असताना देखील, दोन्ही हाताने टाळी वाजलेली आहे तरी देखील जवळपास एक महिना ओलांडलाय तरी सुद्धा युती झालेली नाहीये. नेमकं अडलंय कुठं हा मोठा प्रश्न आपल्याला उपस्थित होताना दिसतोय. परंतु आता याचं पुढचं पाऊल घेण्यात आलेलं आहे, त्याविषयी चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. आपण बघतोय युतीबाबत जवळपास महिन्याभरापासून फक्त चर्चाच चालू आहे. राज ठाकरे यांनी या गोष्टीची सुरुवात केली होती. महेश मांजरेकर यांना एका मुलाखतीत त्यांनी म्हटलं होतं की एकत्र येण्यास काही हरकत नाहीये आणि त्यानंतर लगेचच 2 ते 3 तासानंतर उद्धव ठाकरे यांनी प्रतिसाद दिला होता, सकारात्मक प्रतिसाद दिला होता आणि तेव्हापासून खरं पाहिलं तर चर्चा सुरू झाली होती. विविध माध्यमांमध्ये बघताय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही चर्चा चालू होती की लवकरच ठाकरे कुटुंब एकत्र येणार, परंतु फक्त चर्चाच आहे, अजूनही युती झालेली नाहीये. परंतु आता आदित्य ठाकरे यांनी या युतीबाबत एक वक्तव्य केलेलं आहे. आदित्य ठाकरे म्हणाले, जे कोणी महाराष्ट्राच्या हितासाठी कुठलाही पक्ष असो, कुठलाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे, आम्ही महाराष्ट्रासाठी एकत्र येऊन लढू, असं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलेलं आहे. एक प्रकारे अप्रत्यक्षपणे त्यांनी याच युतीबाबत वक्तव्य केलेलं आहे. आता याबाबत अमित ठाकरे या युतीबाबत किंवा आदित्य ठाकरे यांनी दिलेल्या वक्तव्याबाबत अमित ठाकरे यांनी सुद्धा एक वक्तव्य केलेलं आहे, प्रतिक्रिया दिलेली आहे. अमित ठाकरे म्हणाले, मला वाटतं ही सकारात्मक त्यांची भूमिका आहे. हे मीडियाद्वारे किंवा वर्तमानपत्राद्वारे असे बोलून मला वाटत नाही की युत्या होतात. मला वाटतं त्यांचे काका आहेत, त्यांनी फोन करावा, त्यांच्याकडे नंबर असणार, असं वक्तव्य अमित ठाकरे यांनी केलेलं आहे. नक्कीच गोष्ट कुठेतरी अडकली आहे आणि ती गोष्ट अडकली आहे ती पुढच्या पावलावर, कोण पुढचं पाऊल ठेवेल. नक्कीच युतीबाबत चर्चा झाली आहे, चर्चा सुरू पण झालेली होती, परंतु पुढचं पाऊल कोण घेणार? राज ठाकरे यांनी वक्तव्य केलं, त्यानंतर जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांनी वक्तव्य केलं, त्यानंतर विविध नेत्यांनी वक्तव्य केलं, परंतु पुढचं पाऊल कोण घेणार यावर गोष्ट अडकलेली सध्या आपल्याला दिसते. आता याबाबत संजय राऊत यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. संजय राऊत म्हणाले, कोणी काही मौन वगैरे बाळगत नाही. स्वतः मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी इच्छा व्यक्त केली होती, त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा भूमिका मांडली आहे. योग्य वेळी तुम्हाला तुमच्या मनातली बातमी कळेल, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे. आता नक्कीच युतीबाबत विविध चर्चा होताना आणि जर युती झाली, आता आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, त्यामुळे ह्या निवडणुकीकडे सर्वांचेच लक्ष आहे. 2 ते 3 महिन्यावर ह्या निवडणुका आलेल्या आहे. विविध युत्या होण्याची शक्यता वर्तवली जाते. आपण पाहतोय मागच्या महिन्यातच भरपूर गाठीभेटी सुद्धा झाल्या. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झाली. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः निवासस्थानी जाऊन राज ठाकरे यांची भेट घेतली होती.
त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी सुद्धा राज ठाकरे यांची भेट घेतली होती, त्यांच्या निवासस्थानी जाऊन एकदा नाही दोनदा भेट घेतली होती. त्यानंतर आपण पाहिलं एकनाथ शिंदे यांच्याच पक्षातील उदय सामंत यांनी तर 2 ते 3 वेळेस राज ठाकरे यांची भेट घेतली होती. विविध कारणे सांगण्यात आली, परंतु भेटीगाठी सुरूच आहे. आणि आपण जर पाहिलं तर जी मागे वक्तव्य झाली होती, उद्धव ठाकरे स्वतः म्हटले होते की गाठी भेटी बंद करावं लागेल, जर आमच्यासोबत यायचं असेल तर अप्रत्यक्षपणे महायुतीला सोडावं लागेल, असं त्यांचं वक्तव्य होतं. परंतु आता भरपूर चर्चा आहे. आता नक्कीच असं सुद्धा म्हटलं जातं की जर ठाकरे कुटुंब एकत्र आलं तर नक्कीच महायुतीला याचा फटका बसणार. आपण जर पाहतोय तर आता जागा वाटपाचा तिढा परत सुरू झालेला आहे, कारण आगामी निवडणुकीसाठी कोण मोठा भाऊ होईल, एक प्रकारे जर सांगायचं झालं तर कोण मोठा भाऊ होईल यावर वादविवाद महायुतीमध्ये सुरू झालेला आपल्याला दिसतोय. आता जर पाहिलं तर एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये सुद्धा वादविवाद होण्याची शक्यता वर्तवली जाते जागा वाटपेवरून. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भरपूर गोष्टी घडणार आहेत, युती सुद्धा होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर तुम्हाला काय वाटतं, ठाकरे कुटुंब परत एकत्र येणार का? कोण पुढचं पाऊल घेणार? नक्की कमेंट करून सांगा. आणि जर युती झाली तर खरंच महायुतीला याचा नुकसान होणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.